नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक विजय दोंडे नगरकर. आज या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण एकच की या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी मातेच्या मंदिरामध्ये खूप असा जागर जागर होत चालला आहे आणि खूप असं सुंदरसं माहोल या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघताय की पलीकड अं, देवीच्या गाण्याचा कार्यक्रम पण आहे. तिथे माझे सगळे मित्र झोपलेत, जेथे आराम चाललाय आणि खूप असं मनोरंजन या ठिकाणी होत आहे. आज या मातेच्या मंदिरामध्ये येऊन खूप असा मनाला आनंद वाटतोय. आणि हे आमचे मित्र बापूसाहेब झोपलेत, खूप ते थकलेत, त्यांनी दिवसभर ट्रॅक्टर चालवला आहे. तसेच आमचे थोरात साहेब यांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतली आणि त्यांचा आराम चालला आहे नाही का. आणि तसंच पाहायला गेलं तिकडं बघा पूर्ण पोत्राची टीम आणि लक्ष्मी मित्र म्हणजे मंडळ अगदी देवीची सजदा म्हणजे देवीची भक्ती या ठिकाणी चालली. आणि या रात्रीच्या टायमाला आता मला वाटतं तरी नऊ साडेनऊ वाजले असेल आहे ना, नऊ साडेनऊचा टायमिंग आहे. आणि या ठिकाणी देवीची आराधना अगदी धूमधडाक्याने जोमामध्ये चालली. खूप काही असं नाही का भक्तिमय वातावरण आणि त्या आधी मायाच्या चरणाला लीन लीन होऊन त्या ठिकाणी भक्तीला सुरुवात चालली.